दिसत नाही छकुली, नाही दिसत पूर्ण.
नको नको, फक्त फ्रॉक दिसतोय वरचा.
हा काय उपयोग होणार? हे आता परत टाकायचंच आहे का? मी आता गिफ्ट दिलं ऑलरेडी मी, तरी काहीतरी टाकायचं परत. आम्हाला थोडं वाटणार.
आशीर्वाद दे.
दिल्या घरी सुखी राहा.
तुझा टीका मोठा. माझं गिफ्ट.
ती म्हातार वाटते ती घातल्यावर.
ते आहेत दादा, काय करतो? ते राखीच नाही बांधली मी.
अरे यार, शिट यार.
थंबनेल मिळाला. छकुली विसरली राखी बांधायला.
करतोय का आपण इथे राहिलो बाजूला.
साईजची साईज.
वा वा, happy birthday,
वो.
Thank you.
happy Rakshabandhan.
जानू,
आजकाल चकुला फ्लावर्स खूप मिळतात आहे.
आप्पाला पण द्या काहीतरी खा.
इकडे जा ना समोर, मी क्लिअर दिसतो सांग मला एक मिनिट.
ह्याच्यावर बसा
एवढं जरा थांब.
हा ठीक आहे, समोर सांगतो.
हम्म?
तर जय महाराष्ट्र पब्लिक, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता हा रक्षाबंधनवाला ब्लॉग आहे, तुम्हाला कळलेला असेल. प्लस डान्स पण चालू आहे. मम्मी काय डान्स, तुझा डान्स, बापरे. ए ना छकुली पटकन, चल पटकन.
या पप्पा, तुम्ही ब्लॉगमध्ये असे झोपलेले आहात टीव्ही चॅनलच्या.
इकडून बसा.
जाऊ दे.
तिकडे आदित्य, नको तिकडे घेऊ कॅमेरा,
अहो सरळ
हा?
नको घेऊ, ते काढून टाक.
नको नको.
नको आदित्य, ते विचित्र वाटते. एक
आता हे कट करावं लागेल त्यांना. तू उठव मग, मम्मी नाही येणार.
अंकुर हे हे बघ ही सुई गळ्यांपर्यंत जाईल ना,
ए इकडे बसायचं ना अम्मा.
पर्यंत जाईल ना. हे बघ इथं बस.
आणि तुझा ड्रेस पण पूर्ण दिसत नाही छकुली, नाही दिसत पूर्ण.
नको नको, फक्त फ्रॉक दिसतोय वरचा.
हा शॉर्ट फ्रॉक दिसतोय.
तेच तर नाही दिसत एवढं.
नाही एवढा ड्रेस आहे कळते, इथपर्यंत ड्रेस आहे ते कळते.
एवढा नाही दिसू शकत ना.
कुठे बसायचं अम्मा?
हे काय, इथं बस ना
जरा बाजूला मी असे.
ए इथं बसू ना अम्मा.
इथे. हे
हो
मग काही बोटे बिटे नाही लावायचे ना मी.
काही नाही करायचं. हा काय उपयोग होणार त्याचा.
ते का करताय?
ई ओला नको लावू ना, सुक्ख लाव ना
अरे नाही, ओलच लाव का, अक्षता लावायच्यात त्याच्यात.
एवढा घामाघूम का झाला?
सरळ लाव ना जरा,
मला.
प्रेमाने लाव जरा,
हा थोडं प्रेमाने लाव ना.
नख घालशील डोळ्यात.
अम्मा, अंगठी नाही आहे.
हा हे आता परत टाकायचंच आहे का?
थांब, माझी जरा.
मी आता गिफ्ट दिलं ऑलरेडी मी, तरी काहीतरी टाकायचं परत.
ओय, अंगठी दे.
अरे यार उचल ती.
पैसे सोडून काय पण टाक तिला.
पैसे सोडून काहीच नको टाकूस.
काय टाकायचं मग परत परत टाकायचे?
काय पण टाक.
पाच रुपये ठेवावे लागतात ताटात. अकरा रुपये.
पाच सहा डॉलर घे रे, माझ्याकडे आहे एक कवर.
अरे बाप मोठा दिला हिने.
चांदीची राखी आहे गाईज. चकुलीने खूप खर्च केला रक्षाबंधनला यावेळेस. चांदीची राखी आणली मला. टाक ना. ताट घे तुझं. ताटात टाकायचं, हातात काय हात करती. नमस्कार. ते म्हणतात बहिणीला पाया पडायचं असतात आणि आपण म्हणतो की काही लोक बोलतात बहीण पाया पडते, काही लोक बोलतात भाऊ पाया पडतो. आपल्याकडे तर बहीण पाया पडते.
छोटी असेल तर पाया पडते बहीण मोठ्या भावाच्या, पण मोठी असेल तर नाही असं आहे.
हा पड, चल ठेवते. नीट नीट पड.
परत तुला कमेंट्स येतील मग.
हा, राहू दे ना, असू दे ना.
मला पाया पडायला लावलं.
हा, असू दे ना, असू दे ना. थांब ना, थोडं वाक ना.
आशीर्वाद दे आदित्य.
नीट नीट असू दे. हा, सुखी राहा, सुखी राहा.
दिल्या घरी सुखी रहा.
हा गायज, दिल्या घरी सुखी राहा. मीन व्हाईल नेहा पण माहेरी गेली होती मनीषला राखी बांधायला, सो तिचा पण ब्लॉग बघून घ्या.
बापरे,
बाप, लॉंग ड्राईव्ह, लॉंग ड्राईव्ह चालले आपण. कुठे चालले ताई?
माझ्या घरी,
माझ्या घरी,
माहेरी. माझ्या माझं घर तर दोन्ही पण आहे, <laughs> पण मी माझ्या माहेरी चालली आहे.
माहेरी चालले. हो, रक्षाबंधनसाठी.
मंट्याला राखी बांध नाही, मनीषला राखी बांधायला.
<laughs> काय पहिले काय बोलले?
बापरे, हे नाही घ्यायचंय, नुसतं राखी बांधायला घ्यायचं, हे नाही घ्यायचं.
काय ठीक आहे, काय ठीक आहे.
चालेल, बोलायचं आहे ना. चालू केलं का तू? कशी वाटते रांगोळी मला असं सांगायला सांगितलेलं आहे. तुम्हाला सांगा रांगोळी कशी काढली. मला तर छान वाटते,
हो, छान आहे.
सिम्पल स्वीट एवढीच येते मला तर रांगोळी.
याच्यापेक्षा नाही का जास्त?
येते, ह्याच्यापेक्षा जास्त येते का नाही का? मी मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढल्यात खाली, अं, गणपती मंदिराच्या इथे काढत असते मी रांगोळी.
अच्छा,
हम्म.
चालतं, काय नाही.
अंट्या अतिशय तुझा टीका मोठा छोटा छोटा बनत मोठा झालाय तो आता टीका.
हो, चला.
आता हे पहिलं करूया.
गणेश.
ते दे ना दिलं
बरं, हे देऊ दे का?
हम्म.
वा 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 वा.
तिला साडीचा कलर भारी आहे. माझं गिफ्ट.
वाव, आवडले का कलर? तुझ्याकडे नाही ना कलर असला, म्हणून घेतली तुला.
कलर मस्त आहे,
आता घालशील का काय बघ.
भारी आहे, कसली भारी आहे
आहे ना?
हम्म.
नेट.
ती म्हातार वाटते ती घातल्यावर.
ते आहेच दादा, काय करतो. शेट्स रह गया मेरा गिफ्ट.
हे माझं गिफ्ट आहे. ड्रेस घातलाय ताईंनी तो. कसा आहे ड्रेस?
ड्रेस
नाही, आमचं गिफ्ट.
तुमचं गिफ्ट बघा, नाव नाही दाखवणार मी.
खूपच दमायला झाले आज मी. लिटरली खूप लेट झाले सगळ्या गोष्टींना, कारण मी कालच सांगलीवरून आलो. मग रक्षाबंधन असं व्यवस्थित करता नाही आलं. तर आता कसं होईल, सगळ्यांकडे जाता येईल, राखी बांधता येईल काय वगैरे माहिती नाही किंवा कधी होईल, let's see. पण मी व्लॉग स्टार्ट केलेला आहे. आत्ता आम्ही चाललोय पिक्चरला. आत्ता चाललोय पिक्चरला मी, सौरभ, नेहा आणि राहुल पण आहे आमच्यासोबत. सो आम्ही चाललोय मूवीला.
काय झालं? हम्म?
काय नाही, येऊन मला आता बोलणार की तूच लेट केला बघ तू, शंभर टक्के मलाच बोलणार तो. इथे किती वेळाचं येऊन बसलोय आम्ही, अजून अजून आला नाहीये. म्हणजे विचार कर किती वाजले बघ.
कितीचा शो आहे?
फाईव्ह थर्टी फाईव्ह वाजलेत आणि फाईव्ह फोर्टी फाईव्हचा शो आहे असं मला सांगितलंय बरं का. आता एक्झॅक्ट काय टायमिंग आहे मला पण नाही माहिती. तो नाही आला अजून. इथे किती वेळ झाला आपण थांबलोय?
मी काहीच नाही बोलणार.
आला आला, दाखव दाखव.
Development is of utmost importance.
okay, तर गाईज आता मूवीला आलेलो आहे.
To know more, contact us.
Abhiruchi Gokul Restaurant, now serving Indian, Chinese, Continental, Tandoor and Mountain food.
नेहाने आज व्लॉग केला तिच्या रक्षाबंधनचा पण छान. कसं केलंय काय माहिती,
Located at Abhiruchi Mall, terrace level.
कसं केलंय काय माहिती.
For reservations, call now zero eight zero four eight eight nine zero five zero nine.
आणि इकडे राहुल पण आहे, राहुलला पण घेऊन आलोय, कारण आता नरू पण नाही, चिकू पण नाही, तर राहुल कुठेतरी जाईल ह्या पोरीसोबत त्या पोरीसोबत, त्यामुळे आम्ही त्याला घेऊन जाणार.
जाणार होता रे, तुला काय माहित?
कशाला काय हे करता यार,
डोहाळे जेवण, बारसे, मुंज, साखरपुडा, लग्न यासारखी सर्व मंगल कार्ये तसेच कॉर्पोरेट इव्हेंट्स, गेट टुगेदर म्हणजे गुलमोहर बँक्वेट हॉल.
जाणार होता ना, जाणार होता ना. मी बरोबर ओळखतो. इकडे तिकडे जाऊन दिलं ना, डायरेक्ट सोबत घेऊन आलोय आम्ही. चल पिक्चरला.
चारशे पन्नास पाहुण्यांची क्षमता, महाराष्ट्रीयन तसेच मल्टी कुझिन जेवणाची सोय, प्रशस्त पार्किंगची सुविधा.
काय हसतोय तू तर सांग ना.
आजच भेट द्या Gulmohar banquet hall, terrace level, Abhiruchi mall, Sinhagad road, Pune.
हा चालेल ना, मला म्हणत होता आपण लवकर जाऊ, आपण
Mobile number eight double six double nine eight double
हा आला
लवकर जाऊ
two double five.
म्हणून पहिल्यांदा नाही म्हणला का?
म्हणजे मग. हा
पहिल्यांदा नाही म्हणला मूवीला पहिलं.
नाही नाही, ते नाही दादा, ते रात्रीच कॅन्सल झालंय.
काय काय?
दादाला पूर्ण विस्तार मध्ये माहिती नाही, सांगू पण नका, ब्लॉग चालू आहे.
अच्छा मी सांगते मग निवांत सांगते.
आता लोकांना कळलं ना, बघा खरं बोललो होतो मी, जाणार होता. बघत राहा ब्लॉग.
ठीक आहे, एवढंच होतं ते.
हा की काही एवढं नाही.
त्याची अं, राख सरकटाची.
तो मुन्नीवाला सीन बघितला का तू?
आम्ही एक बघून आलेलो आहे गाईज स्त्री.
मुन्नी की चड्डी पहनता है.
मुन्नीवाला सीन मुंजातला आहे.
आता नेहाला आणि राहुलला सोडलं, मी सौरभ इकडे आलो कारण आमचं रक्षाबंधन बाकी आहे.
मला हे मी मुंजामध्ये नाही बघितलं.
आमच्या दोन्ही सिस्टर्स इथं
ते मुंजेचा पोस्ट
मी मुंजाचं पोस्टच नाही बघितलं.
आता आहेत.
एवढं इरिटेट मला इरिटेट झालेलं मुंजा बघून, मी उठून आलो लास्ट.
इकडे स्त्रीचा रिव्ह्यू चालू आहे. स्त्री बघून आले त्याचा रिव्ह्यू.
नाही नाही नाही, मुंज्या तर चांगला होता.
मला एक माहिती की गाण्यानंतर थांबायचं.
शी, मुंजा भंगार पिक्चर होता. मी फक्त शर्वरीसाठी बघितलं मुंजा.
लास्ट व्लॉग मध्ये सगळे म्हणतात साईजचा आवाज ऐकला सगळ्यांनी.
शर्वरी म्हणजे
लास्ट व्लॉग मध्ये साईजची एनर्जी बघितली सगळ्यांनी.
मलाच कसं तरी झालं तो ब्लॉग.
नाही नाही
बस सोरा, चल पटकन.
ए सत्तरची अक्कल मला सत्तर ते भाव, एनर्जी दिखाओ.
थोडा मला फील होतोय त्यासाठी.
संपली ती त्या दिवशी माझी तिकडे पाच.
म्हणून तू साईशला बांधली राखी.
चलो अभी फिर से पैसा, नुसता पैसा
दे.
चालू झालेला आहे गाईज.
तिला झालंय रक्षाबंधनचं गिफ्ट.
अरे हा,
आम्ही चकुलला गेले.
हो,
अभी नो पैसा,
हा
तिला पर्सनल ट्रेनिंग लावली जिम मध्ये.
अभी नो पैसा,
अभी थोडा पैसा.
अभी थोडा पैसा.
हे टाळे बिळे वाजू जरा मस्त. ही लाईट होती ना.
चला,
नेक्स्ट.
चला आता नेक्स्ट नेक्स्ट
किती बी समोर.
अरे तुम्ही नेक्स्ट.
या लवकर.
अच्छा, एक एकच बोलून.
हा
हा नाही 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 बरोबर आहे.
हम्म, का तू बसतोय?
तुला असं
एक भाऊ बसता सगळे करूनच उठणार.
अंगठी राहिली डॅडी ओवाळायची.
वन शॉट.
अंगठी अंगठी राहिली असं करायची.
अंगठी.
अरे एकच घे.
अरे सोना, अंगठी एकदा करते. थांब थांब ना, नको.
नुसतं डोकं फिरवलं.
हे राखीच नाही बांधली मी.
अरे यार, शिट यार.
काय काय केलं? राखीच नाही बांधली तू?
हो, राखी.
कसं ओवाळ यार.
अरे प्रोसेस चुकू नका.
फक्त पैसे घे.
थंबनेल मिळाला. छकुली विसरली राखी बांधायला.
खरंच आहे.
नेक्स्ट नेक्स्ट.
संपवा, मला झोपू दे.
शकुली विसरली राखी बांधायला. चला नेक्स्ट.
असते अजून.
हम्म, आता सरळ झाला बघ टिक्का.
माझ्यासाठी चांगलं लाईट.
हा, तुझ्यावर फोकस आहे पूर्ण. तू स्टार्ट चालू. सकाळी आली होती ना, सकाळी आत्या पण आली होती. आत्या बोलते काय डेंजर रोड होतं साईश, तुम्ही काय करत होते ॲनिमल.
ॲनिमल आलेला माझ्या, ॲनिमल आलेला.
तुझे पप्पा बघतील तर म्हणतील हे काय जाईल.
म्हणूनच त्यांना दाखवायचं नाही,
मी पाठवतो त्यांना लिंक.
म्हणूनच ते नऊ ते पाच गेले ते.
पेंटिंगच हातावरती.
सौरव, तू काढला नाही तो धागा.
काढायचा है. मेरे को लेटेस्ट न्यूज पता चली वो.
धागो से बांधा.
आधी आधी बघ ना, त्याच्यावरच बांधली.
मी पण असं असं बघितलं.
मामा प्रमोशन मामाने
झाली का तुला
हा ना, असं.
पाठवला व्हिडिओ.
हं.
कोणाच्याच पाया पडला नाही आम्ही.
हा काढतो, मी आले मधीच.
हो ना.
पडणार ना.
काल गेली असेल तू कॅमेराच्या नसेल आली मध्ये.
ते झाल्यावरच पडणार.
फ्रेम मध्ये नाही.
एकदम मोर ना.
एकदम मोर.
हॅलो.
मला राखी मोर पाहिजे अजून.
More is more. More is more.
तुमचा मिस कॉल मला डाऊट आला.
बस, ओवाळूच नको तू डायरेक्ट.
पैसे
तरी तरी राखी जास्ती वाटतंय.
तू तिथे अशी तू ती मध्ये गेली ती.
वा वा वा.
खूप वेळ खूप वेळ लागला ना
काय काय म्हणू काही विसरत नाहीये ना.
साईज.
बघू म्हणून ते दे ना.
काय?
ते बॅगा
हो, सॉरी.
बियाला.
बॅगा दे मला.
बिहागा.
अरे बॅकग्राऊंड
वाव.
ती आम्हाला देत होती खायला.
गोड द्यायचं राहिलं आणि रात्री
पण म्हणून नको देऊ. मनापासून दे.
मला पण
मजा करतोय मी हो.
मागे पुढे नाही बघत मी.
इकडे कंटेंट होता, मी तिकडे करत बसलेले.
हा, मी म्हटलं इथं आणणार ते खाणार नाही तर खाऊ या बाहेर.
अगं आणणार काय असं ते तोपर्यंत
पण जा बाहेरच खावा सगळे.
बाहेरच काय
तुला आम्ही झोपेत भरवायला लागेल.
लागले जास्त तर परत सांगा, मी देईन.
सौरभ
हं?
नाही, एवढे पण नाही
ठीक आहे.
आजी नुसते पैसे देते आज.
लागणार.
राहिला
काय विषय आजी?
एवढे नाही लागणार, उलट मी रिटर्न करतो.
पाय थोडं पडायचे.
राहू दे, राहू दे.
मला पडेल नंतर.
शेवटी राहिलं तरी काय आहे? आहे तोपर्यंत दे.
हॅपी बर्थडे.
पहिले द्यायचं ना आजी राहिलं,
व्हेज खाऊन खाऊन व्हेज मध्ये किती खाणार?
हा, नाही
आता देतो. हा ना, व्हेज काय खाणार काय माहिती आता.
व्हेज मध्ये पूर्ण व्हेज नको
व्हेज नको आपला, हा व्हेज खा,
होय, जा.
आजी.
मांसाहारी नको.
मी देतो आणून.
सगळं बरोबर गेलं.
मी सांगितलं तिला सगळं.
साईज स्पेशल आहे आता. चला, आजी आम्हाला म्हणते जेवायला जा, मी पैसे देते.
मी
हम्म?
आईस आईस्क्रीम वगैरे काय खायचं
तिने जर मला असंच खायला टाकलं, मी हा केलेलं तिने
नाही ग, डाएट आता सध्या खात
तुला पाहिजे
लगेच टाकलंय
मला
नाही.
माहिती का?
काय तुम्हाला खायचंय, खाऊन परत आईस्क्रीम वगैरे ते घ्या.
आईस्क्रीम नाही खात.
हम्म.
काही नाहीच तुझं पोट.
नाही का?
आईस्क्रीम
आधी आता
म्हणजे तुम्हाला काय
नको खाऊ.
खातो यार, ऑलरेडी
खायचं ते
केसात टाक पूर्ण.
हा?
श्रावण संपला की पण लगेच गणपती आहे रे.
हा.
बाहेर खायला मजाच येत नाही बाहेर व्हेज.
हा तो विषय बरोबर आहे.
Veg fried rice
Veg fried rice.
काय ते भरीत खाल्लं त्याशी नुसते चाळीस किती राहतात तुम्हाला?
हा. हा ना, व्हेज मध्ये कमी वाटते काय?
पनीर तर नका घेऊ. पनीर म्हटलं.
अरे खाणार काय मग दुसरं आता?
व्हेज मध्ये पनीर.
पनीरच.
Veg hakka noodles.
हा का हाका नूडल्स.
शपथ लाडली बहिणा मुख्यमंत्री उधर हाके सालशीला.
<laughs> हम्म, खूप जास्त लाडका भाऊ.
लाडका भाऊ. पोराम बघ ना काय भावाचा. पोराम बघ ना कसला आहे. साईज बघ.
साईज साईज हा.
साईजची साईज.
वा वा.
हम्म, घ्या.
Happy birthday.
Thank you.
Happy Rakshabandhan.
जानू जानूचं व्हायचं ना.
हे ग, आजकाल चकुलीला फ्लावर्स लय मिळतो.
सकाळची आहेत.
हम्म. आजकाल चकुलीला फ्लावर्स खूप मिळतात आहे.
आप्पाला पण द्या काहीतरी खायला.
कंटाळा मी झोपणार.
नाही त्यांना काय
आम्हीच नाही चाललो खायला.
अरे आता आजीने पैसे दिले, आपल्याला जायचंय.
आम्ही स्वतःच नाही.
हा.
माझं काय ज्यूस वगैरे प्या.
वे- तो तेच बोलतो, व्हेज खायचं.
व्हेज खायचं तर व्हेज खा.
बाहेर जाऊन व्हेज खायचं, हळूच बोल.
दोन्ही तुझे आहेत का?
रिलॅक्सला जा ना, पावभाजी वगैरे.
हो ना.
भाकरी आणि पावभाजी, भाकरी आणि पावभाजी.
Mushroom fried rice.
Guys, आम्ही चाललोय आता जेवायला. फायनली प्लॅन डन झालेला आहे आणि आम्ही चाललोय जेवायला. दहा सव्वा दहा झाले असतील.
नाही किरकोळ.
हा, साईजची साईज बघा तुम्ही. ए हे बघत राहा ब्लॉग. चला गाईज, जेवण वगैरे सगळं करून झालेलं आहे. ब्लर दिसतोय? क्लिअर आहे ना? काहीतरी प्रॉब्लेम होतो मधनंच फोनला. जेवण वगैरे सगळं करून झाले, सगळेजण आम्ही सोडलं आत्ता. आप्पा वगैरे सगळे, दोन गाड्या होत्या आणि आम्ही आता चाललेलो आहे घरी. रक्षाबंधन हा सण साजरा झालेला आहे, सेलिब्रेट केलेला आहे. कसं झालं रक्षाबंधन तुझं? हो काय तर ठीक आहे, चला. हे लावशील ना मग तू?
नाही.
हा.
रक्षाबंधनला बहिणीची सेवा करायची असते.
नोकर बनवायचं असतं बहिणीला. <laughs> तर गाईज ठीक आहे, ह्याच नोटवर हा व्लॉग मी आता इथेच एंड करतोय, कारण आता घरी जाऊन तर काय होणार नाही. बाकी नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू. होपफुली छोटा झाला असेल, मोठा झाला असेल, I don't know, but मजा आली असेल तुम्हाला. बाय बाय. कमेंट करून सांगा कसा वाटला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.